Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळी सकाळी आता सुरुवात झाली आहे स्वयंपाकाला. तर भरपूर असं थंडी आमच्याकडं, तर सकाळी सकाळी चुलीवरच स्वयंपाक करते मी.
आणि जिरे चांगले तळून घेतले. मेथीची भाजी धुवून घेते.
तर आता आहे ना कान सॉरी मेथीची भाजी करायची आहे. तर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि भाजी ना चांगली धुवून परतायला टाकली. तर हे बघा, इथं आहे ना नुसती हिरवी मिरची आणि थोडासा लसूण घेतला होता, ते मिक्सरमधून वाटून आणलं मी. बिना पाण्याचंच आणलं आहे, थोडंसं जाडसर. आणि मीठ टाकून आणि मिरची टाकून आपण परत भाजी परतून घ्यायची दोन तीन मिनटं. त्यानंतर आहे ना शेंगदाणे वाटून घेतले, मिक्सरमधूनच वाटले बारीक एकदम, पाणी टाकून असं पातळ पेस्ट केली आहे. आणि ही भाजी ना बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते खायला. आमच्याकडे शक्यतो आहे ना अशी पातळ रशाचीच बाजरीची बाजरीच्या भाकरी संग खायला भाजी बनवतात. तर हे बघा, भाजी पण आपली शिजली आहे. त्यानंतर भाकरी करून घेते.
चालू केलं.
तर मेथीच्या भाजीबरोबर भाकरीच चांगल्या लागतात खायला आणि रशाची भाजी म्हणल्यावर चुरून भाकरच चांगली लागते खायला. तर आज आहे ना मला किचनची थोडीशी साफसफाई करायची आहे, तर मी तुम्हाला आहे ना ते शेअर करणार आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना सकाळच्या कामाची गडबड बघा, बाहेर स्वयंपाक करोस्तोवर इकडे किचन वट्ट्यावर किती भांडे साचून गेले चहा पाण्याचे. आता एवढे भांडे घासून घेते. त्यानंतर आहे ना गोठ्यात यायचं होतं मला गायींचा आवरण्यासाठी, शेणकूर बाकी होता तर गायींचा, तर तो करायला यायचं होतं. तर व्हिडिओची स्पीड आहे ना मी वाढवली थोडीशी, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल ना त्यामुळं. तर आधी शेण ओढून घेतलं, त्यानंतर झाडून घेतलं आणि आता हे भरून गाड्यामध्ये भरून ठेवते. त्यानंतर लगेच गाई पाणी पाजून घेते. तर दोन म्हशी आणि एक गाय आमच्याकडं, तर ते पाणी पाजून घेते. ते आवरल्यानंतर परत मग घरामध्ये किचन आवरून घ्यायचं आहे. तर हे आवर आवरस्तोरच एक वाजून गेला होता, तर एवढं काम आवरस्तोर. त्यानंतर जेवणं केली आणि लगेच किचनमध्ये आली. तर किचनमधली ना डब्यांवरती खूप अशी धूळ साचली होती. आता खूप असं वारं सुटतं ना, त्यामुळं खूप धूळ उडते. तर ती सर्व धूळ आहे ना डब्यांवर साचली होती. तर डबे पुसून आणि परत लावून द्यायचे होते, वरचीवरच क्लिनिंग करून घ्यायची होती. तर मी सगळं रॅकवरचे भांडे काढून घेतले, अगोदर झटकून घेतली आणि पेपर टाकलेले ते पण झटकून घेतले आणि किचन पण वरून झटकून घेतला होता. तर ते पण पुसून आता लावून देते. हे स्पीड थोडं जास्तच केलं आहे मी, कारण एवढा मोठा खूप मोठा व्हिडिओ होतो त्यामुळं. तर आता आहे ना डबे पुसून घेते आणि त्यानंतर म्हणजे सर्वच दोन्ही रॅकवरचे ना भांडे काढून आणि पुसून घ्यायचे आहे. तर सर्व पुसून घेते आता मी.
तर आता किचनवरची ना रॅकवरची स दोन्ही साफसफाई झाली, किचनवरची पण करून घेतली, किचन ओट्याखालची पण झाली. त्यानंतर आहे ना आता कांदा बटाट्याचं जाळ आहे त्याला पण खूप धूळ आलेली होती, तर ते पण पुसून घेते. सर्व सामान त्यामधलं काढून घेतलं, बटाटे कांदे वगैरे सगळं काढून घेतलं, लसूण काढला. त्यानंतर आहे ना पुसून घेतलं आणि परत त्याच्यामधले जे वस्तू आहे ते ठेवून देते. दररोज सकाळी उठलं म्हणजे पटपट आवरायचं आणि मळ्यात जायचं. मळ्यातली भरपूर असे कामं असतात या दिवसामध्ये, घरी असं वेळ नाही राहत घरी थांबायला. पण आमच्या तिथं आहे ना कांद्याला पाणी भरलं होतं, त्यामुळे ना काही वा मळ्यामध्ये एवढं काम नव्हतं कांद्याचं. त्यामुळे ना आज म्हटलं दोन दिवस घरीच आहे तर घरामधलं सगळं आवरून घेऊ. तर आगल्या दिवशी मी सर्व दळणं वगैरे करून दळून घेत ठेवले होते. आणि आता आहे ना घरामध्ये क्लिनिंग करायची होती आणि त्याच्यातले त्याच्यात आज परदोस पण होता, उपवास होता आज परदोसचा. तर म्हटलं चला आज आहे ना घरीच थांबू, काय मळ्यात जायचं नाही आहे, तर मग घरातली तरी क्लिनिंग होऊन जाईल. तर फ्रीजमधले बी सगळ्या वस्तू काढून घेतल्या आणि फ्रीज पण चांगलं पुसून घेतलं ओल्या कपड्यानी आणि थोडीशी निरमा टाकली होती मी कपड्यावरतीच, तर फ्रीज पुसून घेतलं, आतून पुसलं आणि बाहेरून पण पुसून घेतलं आणि त्यानंतरच फरशी पुसून. तर बघा सर्व अशी क्लिनिंग झाली माझी, किती छान दिसतात ना रॅक. जेव्हा आपण पुसून आणि व्यवस्थित डबे ते लावून घेतो, त्यानंतर ते दोन्ही रूम पुसून घेतले, ते काय तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. तर आता हा किचन पण पुसून घेते. तर किचन पुसून घेतल्यानंतर आता आहे ना मळ्यात जायचं होतं आम्हाला गवत आणण्यासाठी, तर पटपट असं किचन पुसून घेते मी. त्यामध्ये लिंबू हळद टाकली आणि खडे मीठ पण टाकलं, ते टाकून आणि पुसून घेतलं, पूर्ण स्वच्छ करून घेतलं.
तर चला तीन वाजले, सगळी किचनची साफसफाई झाली, सगळं आवरलं. आता गाय ना गाईंना गवत आणायला चाललो आम्ही. तर मशीनला गवत आणायचं आहे आम आम्हाला. तर गाय पण आहे आमच्याकडे, पण आमच्या तोंडात गाईची आता. तर मशीनला गवत आणायचं आहे. तर आम्ही चाललो आता रानामध्ये, मी, दीदी आणि विराज आम्ही तिघं पण चाललो आहे गवत आणण्यासाठी. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. बराच वेळ म्हणजे एक वाजता मी साफसफाई करायला लागली होती, तर बराच वेळ मला दोन अडीच तास साफसफाई करायला गेली, बराच वेळ गेली साफसफाई करायला, कारण दिवाळीपासून केलीच नव्हती ना, वरचीवरच साफसफाई करायचो आम्ही आणि मळ्यात जायचो. तर मळ्यामधले कामं असल्यामुळं काही वेळच भेटत नव्हता. तर आज पूर्ण साफसफाई करून घेतली. तर आता उद्यापासून परत मळ्यात जायला सुरुवात होईल. तर उद्यापासून परत मळ्यातली कामं चालू होतील. तर चला दोन दिवस घरामधले कामं आवरायला दोन दिवस वेळ दिला होता, कारण ओलं होतं ना, कांद्यांना पाणी लावेल होतं, त्यामुळं ओलंच होतं. काय दोन दिवस आम्ही मळ्यातच गेलो नाही, फक्त गाईंना गवत आणण्यासाठीच जायचो. तर चला आज परत गाईंना गवत आणायचं आहे. आणि संध्याकाळी परदोची पूजा तीही तुम्हाला दाखवल मी कशा पद्धतीने परदोची पूजा करते ती. तर चला व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता आहे ना साडेपाच वाजले, परदोष काळ सुरू झाला आहे. तर मी ना परदोषची पूजा करायला सुरुवात केली आहे. दिवा लावून घेतला आहे आणि इथं तुम्हाला सांगते मंडप करून घेतला आहे. तर तर हे बघा असा मंडप करून घेतला आहे, पिढं ठेवलं आहे आणि इथं अगरबत्ती पण लावून घेतली आहे, करून घेते मी तिथं. आणि अष्टऋषी करून घेते. तर अष्टऋषी बनवायचे असतात आणि पिंड बनवायचे असते. आणि इकडं आपण पूजाचं सामान काय काय घेतलं आहे मी तुम्हाला दाखवलं आहे आधी, पण परत दाखवते आहे. तर हे बघा कापूरवडी घेतली आहे, चंदन घेतलं आहे, चंदन, आणि हे ना आपण गोकर्णाची फुलं घेतले, सफेद फुलं आहे, एक लाल कलरचं फूल आहे गणपती बाप्पासाठी. आणि इथं आहे ना बेलाचे पानं आहे आणि इथं आहे ना भस्म आहे. तर हे बघा भस्म मी कॅरी बॅगमध्ये ठेवते, असं गळतो ना त्यामुळं. आणि एका वाटीत दूध आहे, एका वाटीत पाणी आहे, दिवा लावून घेतला आहे. आणि आपण जी पिंड आणि अष्टऋषी बनवणार आहे ना त्यासाठी वाळू धुवून घेतली आहे. तर वाळूचीच पिंड बनवतो आम्ही. तर चला आता मी सुरुवात करते. तर पूजा मीच मांडणार होते, पण दीदी बोलली की मला करून बघायची आहे, तर ती बर करते आहे. आणि उपवास आहे ना हा आम्ही दोघींनी पण धरलेला आहे परदोसचा, तर दोघी मिळून पूजा करत असतो. तर ती सुरुवातीला आहे ना अष्ट म्हणजे अष्टऋषी काढते आहे. तर असेच म्हणजे थोडे थोडे असे छोटे छोटे गंज ठेवायचे असतात आठ ऋषींचे. आणि त्यानंतर पिंडीची स्थापना करायची असते. आणि असा मस्त छोटासा आम्ही केळीच्या पानांचा मंडप तयार केला आहे, मंडप करत असतात. आणि त्यानंतर मग आपण पूजा करायची. आणि आता पिंड बनवते. पिंड आहे ना ही वाळूचीच बनवून घ्यायची असते, कारण आहे ना वाळूच्याच पिंडीला महत्त्व आहे परदोच्या उपवासाला. तर कोणी कोणी ना आपली दे देवारातली पिंड असते ना ती पण ठेवल्या जाते, पण मी ना प्रत्येक पूजाला आहे ना ही वाळूचीच पिंड बनवते. परदोच्या उपवासाला आहे ना सफेद कलरचे कपडे घालायचे असतात, पण आज आहे ना मला किचनमध्ये खूप सारं काम होतं, त्यामुळे ना मी काही सफेद कलरची साडी घातली नाही, ती सगळी खराब होऊन जाते ना. आणि मळ्यात पण काम होतं मला, त्यामुळं मी मी काय घातलीच नाही सफेद कलरची साडी, नाही तर होती पण माझ्याकडं, पण मी काही घातली नाही, मी परदोषसाठीच घेतलेली आहे. तर बघा अशी छान अशी पिंड तयार केली दीदीनी.
तर मस्त अशी पिंड तयार झाली. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा अशी मस्त पिंड आणि आठ ऋषी मांडले. तर आता गणपतीची स्थापना करून घेतो. तर बघा असे गणपतीची स्थापना केली आणि पिंडाची पण केली. तर आता मी पूजा करून घेते सुरुवातीला, नंतर ती करील.
हां.
तर चला आता पूजेची मांडणी झाली. तर आता आहे ना पूजा करून घेते आणि अभिषेक करायच्या वेळेस ओम नमः शिवाय असं म्हणायचं. तर मी काय केलं, आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला, त्यानंतरच पिंडीचा अभिषेक करते आणि गणपती बाप्पाला हळदी कुंकू पण लावून घेतलं, पण ते काही शूट झालं नाही माझ्याकडून, त्याच्यामुळे ना मी तुम्हाला व्हॉइसवर करून सांगते.
पाण्याचा करू.
आणि त्यामुळं डबल परत गणपती बाप्पाची पूजा केली, हळदी कुंकू. तर हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर थोडंसं सफेद फुलांनी डेकोरेशन करून घेतलं. आणि आपण जेव्हा पिंडीची हळदी कुंकू आणि पूजा करतो ना गणपतीची, त्यावेळेस अष्टऋषींची पण पूजा करून घ्यायची राहते. तर प्रदोषच्या व्रतामध्ये ना अष्टऋषींचं फार महत्त्व महत्त्व आहे. आणि त्यानंतर आहे ना मी आपलं भस्म लावून घेतला. भस्म लावल्यानंतर चंदन लावलं. तर अशा प्रकारे ना मी प्रदोषची पूजा करून घेतली. तर तुम्ही कशा प्रकारे करता तेही मला सांगा. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केली. आणि पिंडीच्या थोडंसं निपुळत्या भागाला आहे ना तिथं हळदी कुंकू लावून घेतलं. तिथं आहे ना शिवशंकराचा पूर्ण परिवार असतो, गणपती, पार्वती, कार्तिकी स्वामी, तर यांचं स म्हणजे सर्व असं परिवार असतो तिथं. तर त्यांना पण हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने ना मी सर्व अशी पूजा करून घेतली. त्यानंतर फुलं वाहिली. तर माझ्याकडे गोकर्णाची फुलं होती, ती फुलं वाहिली. त्यानंतर आपण सॉरी बेलाची पानं होती ती पण वाहून घेतली. आणि गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल होतं ते पण वाहून घेतलं. फूल एवढं मोठं होतं, गणपती बाप्पा पण झाकून गेले. तर अशी सर्व पूजा करून घेतली मी. तर मी जशी पूजा केली ना तशीच दीदीनी पण पूजा करून घेतली. तिने पण माझ्यासारखीच पूजा केली. आम्ही दोघींनी सारखीच पूजा केली.
पूजा झाल्यानंतर आपण थोडंसं ओवाळून घ्यायचं गणपती बाप्पाला पिंडीला.
दोघींनी आणि आपल्या मनात जप करायचा. त्यानंतर आता दीदीची पूजा झाली का मग आम्ही पाचवा अध्याय वाचून घेणार आहे. आणि मी जशी पूजा केली ना तशीच दीदी पण पूजा करून घेते. तिने गणपती बाप्पाला आधीच हळदी कुंकू वाहून घेतलं.
तर आहे ना अष्टऋषींची पण पूजा करून घ्यायची असती, तर अष्टऋषींची पण पूजा करून घेतली. आणि परदोषच्या उपवासामध्ये अष्टऋषींचे खूप महत्त्व असतं. तर चला आता आहे ना पोथी वाचून घेतोय. काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून आहे ना आवाजच म्यूट होऊन गेला, तर व्हॉइसवरच करावा लागला. तर पोथीचा आवाज काय आला नाही, त्यामुळं मी मग व्हॉइसवरच करून सांगितलं तुम्हाला. तर पो आपण आहे ना पारायणाचा सॉरी शिवलेल्या अमृतचा आहे ना पाचवा अध्याय वाचायचा असतो, त्याच्यामध्ये सर्व परदोषची माहिती दिलेली असती. तर तो अध्याय वाचूनच मी आम्ही त्याच प्रकारे पूजा करत असतो. पण आवाज आहे ना माझ्याकडून म्यूट होऊन गेला, त्यामुळे ना मग मी व्हॉइसवर करून सांगितलं तुम्हाला. तर असो चला, तर आता आहे ना पाचवा अध्याय पूर्ण वाचून घेतो, त्यानंतर आरती करतो. आरती केल्यानंतर मग आम्ही देवाला नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतरच मग उपवास सोडणार. तर अशी होती आमची परदोषची पूजा. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा. आणि पोथी वाचून झाली का आरती करून घ्यायची. सुरुवातीला आहे ना गणपती बाप्पाची आरती करायची, त्यानंतर शिवशंकराची आरती करायची आणि त्यानंतर प्रार्थना म्हणायची. तर अशी होती आमची छोटीशी पूजा. आणि मनातल्या मनात जप करू करीतच राहायचं, कारण परदोषची जी पूजा असते ना त्या पूजामध्ये उठायचं नसतं, तर एकाने ऐकायची. म्हणजे आपले आता आम्ही दोघी केले दोघींनी केले ना, त्यामुळं दीदीनी वाचली मी ऐकली, किंवा ज आपल्याला एकट्याला जरी करायची असली तरी चालती. त्यानंतर आहे ना आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला गेलो. तर अशा पद्धतीने पूजा केली आम्ही. तर आता आहे ना पूजा झाली, त्यानंतर आहे ना प्रसादासाठी मला खीर बनवायची होती. तर आम्ही ना खीर बनवायला आले, आता स्वयंपाकाला आले किचनमध्ये. तर तांदूळ घेतले होते, तर एक दोन चमच तांदूळ घेतले होते मी, म्हणजे दोन पळ्या तांदूळ, आणि ते ना चांगले तुपावरती असे मस्त खरपूस भाजून घेतले कडक. त्यानंतर आहे ना त्याची पावडर करून घेतली थंड झाल्यानंतर, आणि थोडेसे काजू बदामाचे कापा कापून आहे ना तेला सॉरी तुपामध्ये ना चांगले भाजून घेतले. त्यानंतर चांगले भाजल्यानंतर दूध टाकलं त्यामध्ये, आणि दूध टाकल्यानंतर आहे ना आता साखर टाकली. तर साखरेचं आणि दुधाचं एकदम पाणी झालं. तर पाणी झाल्यानंतर आहे ना परत मी वेलची, सुंठ आणि जायफळाची पावडर टाकली. त्याला तिन्हीला पण छान अशी उकळी येऊ दिली. आणि त्यानंतरच मग आपण जे वाटून घेतलेले तांदूळ असतात ना तर ते टाकले. तर ते तांदूळ टाकल्यानंतर गठुळी होऊन द्यायची नाही, तर सारखं हलवायचं, कारण तांदळाची कणी पटकन शिजून जाती, त्यामुळे आहे ना सारखं हलवत राहायचं. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना आमची खीर झाली. जास्त वेळ नाही लागत, पाच मिनिटामध्येच ही खीर तयार होती.
आपण ली तयारी करायला जास्त वेळ लागतो पण खिरीला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आहे ना थोडंसं केसर पा याच्यामध्ये दुधामध्ये टाकेल होतं भिजायला, तर ते दूध पण टाकून दिलं आणि अशा प्रकारे ना आमची खीर तयार झाली.
स्वयंपाक सगळा झालाय, खीर पण झाली आणि इकडं तोंडी लावण्यासाठी पिठलं केलंय, तोंडी लावायला केलंय पिठलं आणि मिरच्या पण तळले, भाजी गरम करते सकाळची. तर आहे ना आता खूप अशी भूक लागली, नैवेद्य देते देवाला, तर वाटीमध्येच देते मी, खिरीचंच देते फक्त, तर वाटीमध्ये नैवेद्य देते. आणि आता आहे ना खूप अशी भूक लागली, जाम भूक लागली. तर चला आता तुम्ही पण जेवायला आमच्याबरोबर. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप असे तुमचे धन्यवाद. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.